सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचा 200वा एपिसोड सादर करताना खूप आनंद होत आहे. तुमचं प्रेम असंच कायम राहू द्या. आता सगळे रॉयल दाम्पत्य न्यू मॅरिड कपल असलेल्या अर्जुन आणि मयुरीची खूप चेष्टा आणि मस्करी करत होते. आणि आता ते दोघेही खूप लाजत होते, कारण आता जी काही फजिती होईल ती निमूटपणे सहन करायची असा रूलच होता रॉयल गँगचा. एकमेकांची भरपूर जिरवायची आणि जिरवून घ्यायची हीच रीत होती या पंचमहाभूतांची. आणि राहुल म्हणाला, अर्जुन बघ ना तेवढं, लाव ना फोन त्या तलाठी मॅडमना. ओके असं म्हणून अर्जुनने फोन लावला. राहुलला तर खात्री वाटत नव्हती की ती फोन उचलेल, कारण ती खूप खडूस आहे असं त्यानं ऐकलं होतं. आणि काय आश्चर्य, जसा अर्जुनने त्या तलाठी मॅडमना फोन लावला तसं तिसऱ्या रिंगला तिनं लगेच फोन उचलला आणि थोड्या रुक्ष आवाजात म्हणाले, हॅलो बोला. तसा अर्जुन फार मधाळ आवाजात म्हणाला, मॅडम नमस्कार, मी कामत अर्जुन बोलतोय, गुड मॉर्निंग. आणि अर्जुनरावांचा गोड हसरा खेळकर आवाज ऐकून ती लगेच हसून म्हणाली, नमस्कार, गुड मॉर्निंग, बोला ना काय काम होतं? आणि आता हे ऐकून राहुल आणि सगळेच चाट पडले आणि मोठे डोळे करून त्याच्याकडे बघत होते. आणि अर्जुन तिथून उठला आणि बाहेर निघून गेला आणि म्हणाला, मॅडम माझं एक छोटंसं काम होतं, तुमची हरकत नसेल तर बोलू का? ती म्हणाली, बोला ना. आणि अर्जुन म्हणाला, माझा एक मित्र आहे, त्याची जमीन आपल्या हद्दीत येते, तर काम असं होतं की नवीन खरेदी आहे आणि उतारे हवे होते, पण तुम्ही ऑफिसमध्ये भेटत नाही ना, तुम्हाला सध्या खूप काम असतं ना, मी समजू शकतो, पण थोडा वेळात वेळ काढून माझं काम कराल का? आणि तुम्हाला वेळ नसेलच, आणि तसं असेल तर आम्हाला सांगा, आम्ही तुम्ही असाल तिथून ते उतारे कलेक्ट करतो. आणि ती म्हणाली, हो ना हो, अजिबात वेळ नाही बघा, सतत कामाचं प्रेशर असतं, त्यातच इलेक्शनच्या ड्युटीसुद्धा लावल्या आहेत, पण असे तुमच्यासारखे समजून घेणारे फार कमी भेटतात, नाहीतर जो तो उठसूट आमचं काम का झालं नाही असा दम देत असतो. म्हणून ना आता हल्ली मी कोणाचे फोनच उचलत नाही, ऑफिसला आले तरच भेटत असते, पण ऑफिसला येणंसुद्धा जमत नाही या बाहेरच्या कामामुळे. आणि मग अर्जुन म्हणाला, हो मॅडम आम्ही समजू शकतो, हल्ली सरकारी नोकरी करणं तितकं सोपं राहिलं नाही, पण मॅडम तुम्ही माझा फोन कसं काय उचलला? ती म्हणाली, तुमचा फोन माझ्याकडे ऑलरेडी सेव्ह आहे. आणि अर्जुनला तर फारच आश्चर्य वाटलं की कसं काय माझा फोन तिच्याकडे सेव्ह आहे. आणि मग ती म्हणाली, आम्ही बदली झाली की जॉईन होताना त्या गावातला त्या क्षेत्रातला सपोर्टिव्ह आणि सगळ्यात चांगलं व्यक्तिमत्व कोण आहे हेच बघत असतो, आणि अशी माणसं आम्हाला आधारासाठी हवी असतात.
मी सगळ्यांच्या तोंडी फक्त तुमचंच नाव ऐकलं, म्हणून मी तुमचा नंबर सेव्ह केलाच होता. आणि तुम्ही काय बिनकामाचे तर फोन करणारच नाही. आणि बरं का अर्जुन सर, मला की नाही अजिबात वेळ नाही ऑफिसला यायला, तर प्लीज मी सांगते तिथे तुम्ही या किंवा तुमच्या मित्राला पाठवा आणि मी तुमच्या मित्राचे सगळे उतारे काढून ठेवते आणि तुम्ही येऊन घेऊन जा. आणि प्लीज हे कोणालाच सांगू नका. आणि अर्जुन हसून म्हणाला, thank you madam. आणि ती म्हणाली, अहो हे तर आमचं कामच आहे, पण तुमच्याबद्दल जसं ऐकलं होतं तसंच तुमच्या बोलण्यावरून जाणवत आहे की तुम्ही खूप रिस्पेक्टेड आहात. आणि अर्जुन पुन्हा एकदा thank you म्हणाला आणि फोन ठेवून दिला. हसतच आत आला आणि म्हणाला, राहुल दुपारी 11:30 वाजता या अमुक अमुक पत्त्यावर जायचं आणि तुझी कागदं घेऊन यायची, तुझं काम झालं आहे. तसं सगळ्यांना थोडं आश्चर्य वाटलं. राहुलसुद्धा आश्चर्यचकित होऊन म्हणाला, अर्जुन यार खूप खूप धन्यवाद, खूप रखडलं होतं रे हे काम आणि तू मात्र अर्ध्या मिनिटात प्रश्न सोडवलास. ए, तुझी आणि तिची ओळख आहे का रे? अर्जुन म्हणाला, नाही बाबा, आज पहिल्यांदाच बोललो तिच्याशी, पण तुम्ही समजता तशी ती खडूस नाही. प्रत्येकाची काही ना काही मजबुरी असते आणि तुम्हाला ना नीट बोलता येत नाही भाड्यांनो, म्हणून बायका तुमचं ऐकत नाहीत. बायकांशी कसं बोललं पाहिजे यार, कुठलीच बाई तुम्हाला नाही म्हणली नाही पाहिजे. आणि राहुल म्हणाला, तू काय तोंडात मध घेऊन बोलतोस की काय भाड्या? तुझा हात गुण चांगला आहे, पायगुण सुद्धा चांगला आहे आणि तोंडाचा गुण सुद्धा चांगला आहे. तू पुढे असलास की कोणतंही काम पटकन होतं. आणि घाई करत चैतन्य म्हणाला, ए चला यार, मला ऑफिसला जायचं आहे, आजची रजा टाकून चालणार नाही. अर्जुन म्हणाला, चैतन्य थांब ना, तांबडा पांढरा करूया, तुला आवडतं तसं. चैतन्य म्हणाला, अर्जुन सुट्टी दिवशी निवांत येतो आणि तांबडा पांढरा बेत तर आपल्याकडे होणार आहे. मेघा म्हणाली होती ना करूया, म्हणून मग तो राहिला आहे. आता अभिसुद्धा जाईल ना आणि मेघाची पण अपॉइंटमेंट होईल, मग पुन्हा आपण सगळे केव्हा एकत्र येऊ काही सांगता येत नाही. आणि त्यानिमित्तानं आमच्या घरी छोटं गेट टुगेदर तरी होईल आपलं सगळ्यांचं. आणि आता कधी नव्हे ते. चैतन्याच्या तोंडून हे ऐकून अभि म्हणाला, अरे वा, आज चैतन्याच्या तोंडून हे ऐकून फार बरं वाटलं. मन चंगा तो कटोरी में गंगा म्हणच आठवली मला चैतन्यकडे बघून. आणि चैतन्य म्हणाला, तुझा दिलदारपणा बघूनच मी हे शिकलो बरं का अभि, नाही तर तू रोज गाव जेवण घालतोस ना भाड्या. आणि आता चला उठा, अगर न उठा, मी तर निघालो. मेघा चल आपली बॅग घे, असं म्हणून तो उठला. आणि मयुरी म्हणाली, चैतन्य भाऊजी जरा थांबा, मला ओटी तरी भरू द्या सगळ्यांची. मग अर्जुनने तिला सगळ्यांना ओटी भरायला सांगितली. सगळ्यांसाठी गिफ्ट म्हणून देण्यासाठी आणलेल्या साड्या अर्जुनने मयुरीला दाखवल्या आणि मयुरी सगळ्यांना हळदी कुंकू लावून ओटी भरत होती. आणि मेघा म्हणाली, ताई आता तुमची पुन्हा एकदा ओटी भरू द्या आणि होऊ द्या एक गोड गोड केमिकल लोचा. आणि मयुरी म्हणाली, मेघा आता तुझी बारी आहे बरं का, तूही चांगलंच मनावर घे आणि कोमल तू सुद्धा. ज्या त्या वयात बाळ झालेलं बरं असतं. आणि आता बाहेर चैतन्य म्हणाला, ए अर्जुन आम्हाला काही नाही होय रे, आमच्या मित्राचं लग्न झालं आणि इतकी धावपळ केली आम्ही, आणि असेच रिकाम्या हाताने जाऊ का? अर्जुन म्हणाला, थांबा मी सुद्धा मग तुमच्या सर्वांची ओटी भरतो. ए मयू, शेंदूर आहे का ग आपल्याकडे? आणि ती म्हणाली, आता शेंदूर कोणाला फासता? अर्जुन म्हणाला, अगं या चौघांना थापतो ना शेंदूर आणि वरून काळ्या बुक्क्याचे पट्टे पण ओढतो. तसे सगळे हसले. मग अर्जुन म्हणाला, चला बसा असे सगळे ओळीने डांबरीवर. आणि अभि म्हणाला, ए डांबरीवर का रे, पाटावर नाही का बसवणार? आणि अर्जुन म्हणाला, जुटिंगांना घराच्या बाहेरच बसवलं जातं, घरात नाही. आणि भरलेली ओटी कशात घेणार? चैतन्य पॅन्टमध्ये घेणार का भाड्या? ओटी घ्यायला पदर लागतो आणि तो पदर बायकांकडेच असतो, आणि तुम्ही आता तोच पदर पकडा आणि पळा इथून. आणि मग सगळे गेले. अर्जुन सगळ्यांना बाय बाय करून घरात आला आणि इतके दिवस गजबजलेलं घर कसं सुनं सुनं वाटायला लागलं. अर्जुनला थोडंसं वाईट वाटलं, पण आता मयुरी पुन्हा घरात आली होती, त्यामुळे घर पुन्हा भरल्यासारखं वाटत होतं. आता त्याला एकटं एकटं वाटणार नव्हतं. आणि 5च मिनिटात अभि परत आला. मिताली घरात आली आणि मयुरी म्हणाली, काय गं मिताली, काही राहिलंय का तुझं? आणि मिताली म्हणाली, ताई अहो अभिचे इनर्स राहिले आहेत. आणि अर्जुन हसून अभिला म्हणाला, अभि बायको नव्हती तरी तुझी तीच अवस्था, आणि आता बायको आली आहे तरी तीच बोंब होय रे तुझी, कसं होणार रे तुझं? आणि अभि म्हणाला, काय करू यार, सवय नाही ना, असं लक्षात येत नाही पटकन. आणि आताही नशीब मी तुझ्या लक्षात आलं, नाहीतर मी तर घरी जाऊनच बघितलं असतं उद्या सकाळीच आंघोळ करताना. तसा अर्जुन हसून म्हणाला, अभि राहुलच्या घरी मागच्या वेळेस तुझी ती राहिली होती आणि तेव्हा कुठे गेली होती माहीत आहे ना?
फिरवत फिरवत गेली आणि चिंचेच्या झाडावर बसून रोमॅन्स करत होती. आणि सचिन हसून म्हणाला, आणि आता इथे अर्जुनच्या घरी चिंचेचं झाड तर नव्हतं, मग कुठे गेली असती रे ती अर्जुन? आणि अर्जुन म्हणाला, गेली असती टेरेसवर किंवा फॅनवर. आणि मग आता मितूही बाहेर आली. अभि मितू निघून गेले. सचिन आणि अर्जुन हॉलमध्ये बसले. आणि मग सचिनही म्हणाला, अर्जुन आता मीही जातो आणि फॅक्टरीवर एक चक्कर टाकून येतो. अर्जुन म्हणाला, ए थांब, मी सुद्धा येतो. सचिन म्हणाला, ए नको, तू उद्या आलास तरी चालेल. अर्जुन म्हणाला, ए सचिन येऊ दे ना मला. सचिन म्हणाला, नको रे अर्जुन, नवा नवा नवरदेव आहेस तू, जरा तरी फिलिंग वाटून घे ना नवेपणाची. सगळं फील करतोस, मग आता एवढं आजच्या एक दिवस घरी थांब. आणि तू नाही आलास तर तुझी कंपनी मी नाही नावावर करून घेणार. अर्जुन हसला आणि म्हणाला, सगळं घेतलं तरी नशीब कुठे घेणार आहेस तू माझं? माझं नशीब तर माझ्या जवळच राहणार आहे ना. मला कधीच काही गमावण्याची भीती नाही वाटत, म्हणून मी बिनधास्त असतो. मला फक्त एकाच गोष्टीची भीती वाटते, ते म्हणजे माझी मयू माझ्यापासून दूर जाऊ नये याची, बास. कारण तीच माझा एनर्जी बूस्टर आहे. ती सोबत असेल तर तिच्या प्रेमाच्या जीवावर अशा 100 कंपन्या उभा करेन. आता लता स्वयंपाक करायला लागली आणि मयुरी म्हणाली, आता मी आले आहे ना लता, आता तू आराम कर, पड जा. आणि अर्जुन म्हणाला, लता जा पड, पण हळू बरं का, नाहीतर लागेल तुला. नाहीतर सचिन एक काम कर, तू पण तिच्यासोबत पड. तशी लता आता खूप हसायला लागली. आणि सचिन म्हणाला, मी कसला पडतोय, हा मी निघालो, असं म्हणून तो निघून गेला फॅक्टरीमध्ये. मयुरीनं तिला जबरदस्ती आराम करायला पाठवली. आशू पण झोपला होता आणि मयुरी किचनमध्ये होती. कितीतरी महिन्यांनी असा हा गोल्डन चान्स मिळाला होता अर्जुन सरांना. तिची ती किचनमधली हक्काची मोहक हालचाल आणि वावरणं पाहून त्यानं हळूच तिच्या पाठीमागून जाऊन तिच्या कमरेत हात घातला आणि घट्ट मिठी मारली आणि तिला खूप खूप घट्ट आवळली. तसा तिच्या पोटात खड्डा पडला आणि हृदयात एक गोड कळ उठली. आणि तो म्हणाला, मयू, खूप मिस केलं मी तुला या घरामध्ये, या किचनमध्ये, आपल्या बेडरूममध्ये. मला अजिबात म्हणजे अजिबात नाही करमलं. खरंच खूप कठीण परीक्षेचा काळ होता गं माझ्यासाठी तो. आणि आता तू माझे खूप लाड करायचे आहेत. तू मला तसं वचन दिलं आहे, समजलं? आणि तिनं तिच्याही नकळत कणकीमध्ये भरलेला हात त्याच्या गालावर ठेवला आणि म्हणाली, बरं कळलं. आणि तिच्या लक्षात आलं की त्याचा गाल पूर्ण पांढरा झाला आहे पिठानं. आता त्याचा गाल पाहून ती हसायला लागली आणि म्हणाली, सॉरी हां, बघा काय झालं.
असं म्हणून ती तिच्या पदरानं त्याचा गाल पुसायला गेली आणि अर्जुननं पुन्हा तिचा हात त्याच्या गालावर ठेवला आणि म्हणाला, असू दे ग, सॉरी काय म्हणतेस, एवढं काय आभाळ कोसळलं की काय? आणि बायको, हा रोमॅन्ससुद्धा नशिबात असायला फार मोठं नशीब असावं लागतं बरं का. सगळ्यांच्याच नशिबात असा क्यूट रोमॅन्स नसतो. मी खूप लकी आहे मयू की तू माझी बायको आहेस आणि प्रेमाने तू माझ्या गळ्यात लोढणा बांधला तरी मला त्याचं काहीच वाटणार नाही. हा, पण त्यात प्रेम पाहिजे, फक्त प्रेम म्हणजे प्रेमच, कळलं?